नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा दीक्षाभूमीवर संपन्न. दीक्षाभूमी इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. शिवसेनेची बांधिलकी जनतेशी आहे, सत्तेशी नाही, दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी केलं स्पष्ट. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून व्यक्त. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा पंतप्रधानांच्या हस्ते कोनशिला समारंभ. आणि चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून भारतानं बांधलं विजयाचं तोरण. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा 59वा वर्धापन दिन आज नागपुरातल्या दीक्षाभूमी इथे लाखो अनुयायांच्या उपस्थितीत पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, महापौर प्रवीण दटके, भंते भदंत सुरे ससाई, डॉ राजेंद्र गवई, ॲडव्होकेट सदानंद फुलझेले, स्थानिक आमदार आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. दीक्षाभूमी इथे सर्वोत्तम व्यवस्था निर्माण करण्यासाठी आवश्यक ती जमीन देण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. दीक्षाभूमी इथे डॉ बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, असं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. वंचित आणि उपेक्षितांच्या उन्नतीसाठी सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. मानवतेच्या विकासाचा मूलमंत्र धम्मानं दिला. भविष्यात येणाऱ्या समस्यांचं समाधान भारतीय संविधानात आहे, हे डॉ आंबेडकरांचं मोठं योगदान आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथे डॉ आंबेडकर अध्यासन स्थापन करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 800 किलोमीटरचा बुद्ध सर्किट मार्ग येत्या 2 वर्षात पूर्ण करण्यात येईल, अशी घोषणा केली. यावर 4000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. डॉ आंबेडकरांना अपेक्षित असलेला जीवनाचा मार्ग सगळ्यांनी पालन करायला हवा, असे गडकरी यावेळी म्हणाले. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची जगाला ओळख व्हावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. त्यादृष्टीनं नागपूर इथली दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस, लंडनमधली वास्तू, मुंबईतलं इंदू मिल इथलं स्मारक या वास्तू जागतिक दर्जाच्या बनवल्या जातील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कामठी इथे त्यापूर्वी सांगितलं.
कामठी इथल्या ड्रॅगन टेम्पल पॅलेसमध्ये आज त्यांच्या हस्ते धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सवाला सुरुवात झाली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्तानं मुंबईतल्या दादर इथल्या चैत्यभूमीवरही हजारो अनुयायांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीतर्फे चैत्यभूमीवर बुद्धवंदना करण्यात आली. औरंगाबाद इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या परिसरातील बुद्धलेणी इथेही धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं महत्त्व आणि अपेक्षा याविषयी आमचे वार्ताहर शिशिर शेलार यांनी नागपुरात प्राध्यापक डॉ. प्रदीप आगलावे यांच्याशी केलेली बातचीत आता आपण ऐकूया.
नमस्कार सर, दूरदर्शन बातमी आपलं स्वागत आहे. सध्याच्या परिस्थितीला जर वास्तव बघता जे विचार बाबासाहेबांनी मांडले होते तर त्या विचारांसंदर्भात आणि सध्याची स्थिती काय बदल आपल्याला जाणवतोय?
20व्या शतकात जगामध्ये काही क्रांत्या झाल्यात. त्यामध्ये रशियाची क्रांती, चीनची क्रांती, या दोन्ही क्रांत्यांचा विचार केला ते स्पष्ट होतं की या क्रांत्या रक्तपातावर आधारित होत्या. हिंसक घटनांच्या आधारावर त्या देशांमध्ये परिवर्तन झालं. परंतु डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय समाजामध्ये जी क्रांती घडवून आणली ती क्रांती विचारांच्या आधारावर, अर्थात बुद्धाच्या आधारावर. बुद्धाचा विचार किंवा बुद्ध धम्म हा मानवी कल्याणाचा धम्म आहे आणि म्हणूनच जागतिक कीर्तीचा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला. या घटनेला आता 59 वर्ष झाली आहेत. या 59 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती घडवून आणली होती त्या क्रांतीचा परिणाम आज आम्ही बघतोय. ही क्रांती केवळ नागपूरपुरती मर्यादित राहिली नाही, तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा महाराष्ट्रातीलच नाही तर जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये आणि भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये अनेक धर्मांतर घडून आलीत. अर्थात या लोकांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला आणि म्हणून आधुनिक काळामध्ये दीक्षाभूमी हे या देशातीलच नाही तर जगातील लोकांचं प्रेरणास्थान आहे. ही ऊर्जाभूमी आहे, कारण ज्या दीक्षाभूमीवर दरवर्षी लाखोच्या संख्येने लोक येतात आणि तिथून प्रेरणा, ऊर्जा घेऊन जातात.
बाबासाहेबांचे विचार या नव्या पिढीमध्ये रुजवण्यासाठी कुठल्या प्रकारचं कार्य करायला हवं, जेणेकरून येती नवी पिढी या विचारांना अजून पुढे घेऊन जाऊ शकेल?
ती पिढी उद्याचा राष्ट्र घडवणार आहे. या पिढीचे जे विचार आहेत त्या विचारानुसार हे राष्ट्र घडवणार आहे. आणि म्हणून उद्या अर्थात भविष्यातील आमचं राष्ट्र घडवायचं असेल तर आमच्या आजच्या या पिढीला घडवावं लागणार आहे. आणि त्याकरता माणुसकीचाच विचार त्यांच्यापर्यंत आम्ही कसा पोहोचवितो, केवळ पोहोचूनच नाही तर त्यांच्या अंतःकरणामध्ये हा विचार कसा बिंबवता येईल याचा प्रयत्न सातत्याने होणं आवश्यक आहे. आत्ताच मी दीक्षाभूमीवर आलेलो आहे. सकाळपासून दीक्षाभूमीवर नागपूर शहरातील शेकडो विद्यार्थी एकत्र आलेत आणि त्यांचा उपक्रम आहे दीक्षाभूमीवरून धम्म संदेश. तर या उपक्रमामध्ये नागपूर शहरामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या जातीचे आहेत, वेगवेगळ्या धर्माचे आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा या दीक्षाभूमीवर धम्म संदेश उपक्रमामध्ये सहभाग आहेत. आणि या विद्यार्थ्यांना सुरुवातीला प्रशिक्षण दिलेलं आहे की बाबासाहेबांचे काय विचार आहेत, बुद्धाचे काय विचार आहेत, आणि ते विचार ही महाविद्यालयाची तरुण मंडळी, तरुण विद्यार्थी पथनाट्याच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचविणार आहेत. आणि हे विचार पोहोचत असताना त्यांच्यामध्ये सुद्धा हे विचार बिंबवले गेले आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रयत्न होणं आवश्यक आहे. या संदर्भात आणखी मी गोष्ट सांगेल की दीक्षाभूमी ही ऊर्जाभूमी आहे, प्रेरणाभूमी आहे हे निश्चित, पण हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी दीक्षाभूमीवर अशा प्रकारचा उपक्रम, हा केवळ उपक्रम नाही तर अशा प्रकारची परमनंट संस्था निर्माण होणं आवश्यक आहे.
या देशामध्ये बाबासाहेबांची उत्तुंग अशा प्रकारची स्मारकं निर्माण होत आहे. ही निश्चितच अभिमानाची बाब आहे. बुद्धाचा विचार, बाबासाहेबांचा विचार या भूमीवरून इतरांपर्यंत गेला पाहिजे, लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि तो विचार सातत्यानं पोहोचवण्यासाठी महत्वाचे उपक्रम दीक्षाभूमीवर सुरू झाले पाहिजे. बाबासाहेब म्हणाले होते की मला बुद्धिस्ट सेमिनरी स्थापन करायची आहे. बुद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर लोकांना बुद्ध धम्म शिकवायचा आहे, कारण बुद्ध धम्म हा कर्मकांडाचा धर्म नाही, हा पूजा करण्याचा धर्म नाही, तर हा विचार निर्माण करणारा, विचार पसरवणारा हा धम्म आहे. हे स्मारक निश्चितच प्रेरणादायी आहे, पण प्रत्यक्ष विचार लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याची व्यवस्था, लोकांना अंतर्मुख करण्याची व्यवस्था करणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं दीक्षाभूमीवरून अशा प्रकारचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण देशातीलच नाही तर जगातील लोक मोठ्या आशेनं बुद्धभूमीवर येतात. काल रात्री मला काही लोक भेटले, ते लोक मध्य प्रदेशातील मुरेना जिल्ह्यामधून आलेले होते. ते मला असं म्हणाले, आम्ही लांबून आलेलो आहोत, आम्ही दीक्षाभूमीवर संदेश घ्यायला आलेलो आहोत की या दीक्षाभूमीवर येणाऱ्या प्रत्येक माणसाला अशा प्रकारचा संदेश मिळावा, माणसं घडवणारा संदेश, आणि इथे माणसं घडली पाहिजे, अशा प्रकारचा उपक्रम या दीक्षाभूमीवर सुरू व्हावा अशी माझी सुद्धा मनापासून इच्छा आहे.
ज्याप्रमाणे आपण सांगितलं की एक प्रेरणास्थान म्हणून उदयास आले आणि देशातून विदेशातून लोक दीक्षाभूमीवरती मोठ्या प्रमाणात येतात. अशा वेळेला सरकारतर्फे किंवा सरकारी ज्या एजन्सीज आहेत त्यांच्यातर्फे कुठल्या प्रकारचं असं कार्य हो जेणेकरून हे जे जागतिक स्तरावरचे आपण सध्या स्थळ आहे त्याला आपण अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू, जेणेकरून बाबासाहेबांचे विचार त्यांच्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पोहोचतील.
दीक्षाभूमीवर संपूर्ण जगातील लोक येतात आणि म्हणून या ठिकाणी बौद्ध विद्यापीठ निर्माण होणं आवश्यक आहे, कारण भारतातील जी महत्वपूर्ण आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरची बौद्ध विद्यापीठ निर्माण झाली ती सर्व विहारातून निर्माण झालीत. आणि त्या दृष्टीनं शासनाने सुद्धा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे की ते बौद्ध विद्यापीठ निर्माण व्हावं, जेणेकरून बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज, बुद्धाला अभिप्रेत असणारा बुद्ध धम्म अर्थात माणुसकीचा धम्म जो आहे त्या धम्माच्या आधारावर खरा माणूस घडू शकेल. माणूस घडवणारं विद्यापीठ दीक्षाभूमीवर निर्माण व्हावं आणि या दीक्षाभूमीवरून माणसं निर्माण व्हावी. माणसं निर्माण करण्याचा कारखाना दीक्षाभूमी निर्माण व्हावा ही गोष्ट फार महत्त्वपूर्ण राहील असं मला मनापासून वाटतं.
हे विचार जे आपल्या पिढीला मिळाले ते इथून पुढचे अनेक पिढ्यांना तसेच मिळत राहावे.
आज देशातील परिस्थिती ही अशांततेची आढळून येते. एक जात दुसऱ्या जातीविरुद्ध, एक धर्म दुसऱ्या धर्माविरुद्ध पेटून उठले. आम्ही सर्व माणसं या धर्माचे असो की त्या धर्माचे असो, या जातीचे असो की त्या जाती, जातीभेद हा निसर्गाने निर्माण केलेला नाही. जातीभेद हा माणसांनी निर्माण केला, धर्माच्या नावाने निर्माण केला आणि म्हणून जातीभेद निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न या देशामध्ये झाला आणि जातीभेद वाढवला जातो, तर जातीभेद कसा नष्ट होईल हा बाबासाहेबांचा, बुद्धाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. ही काळाची गरज आहे. या देशाला जर खऱ्याच अर्थानं एक प्रगत राष्ट्र, महान राष्ट्र बनवायचं असेल तर या देशातील माणसं बदलली पाहिजे. जोपर्यंत देशातील माणसं बदलत नाही, देशातील माणसं मोठी होत नाही, तोपर्यंत कोणतेही राष्ट्र कधीच महान बनत नाही. आणि म्हणून या देशातील बुद्धिजीवी लोकांनी, सामाजिक संस्थांनी किंवा ज्या NGO आहेत आणि इतर ज्या काही सामाजिक संघटना आहेत, या सर्वांनी असा प्रयत्न करणं आवश्यक आहे की आम्ही सर्व माणसं आहोत, आम्ही सर्व या देशाचे नागरिक आहोत आणि या दृष्टीनं आमचा व्यवहार इतरांशी हा माणुसकीपूर्ण असला पाहिजे. हा संदेश केवळ बोलण्यातून नाही, केवळ विचारातून नाही, तर आपल्या आचरणातून, प्रत्यक्ष आपल्या दैनंदिन आचरणातून कसा देता येईल या संदर्भात संपूर्ण देशभर चिंतन होणं आणि केवळ चिंतनच नव्हे तर त्या संदर्भात आचरण होणं आवश्यक आहे. तरच खऱ्या अर्थानं या देशातील जे अनेक प्रश्न, अशांतता, धार्मिक वैमनस्य, दंगली, किंवा अनेक अशा ज्या समस्या त्या दूर होतील, या देशातील माणसांमध्ये परिवर्तन होईल आणि हा देश महान बनू शकेल, हे राष्ट्र जगातील एक महत्त्वपूर्ण राष्ट्र बनू शकेल. आणि त्या दृष्टीनं आम्ही सर्वांनीच प्रयत्न करणं आवश्यक आहे.
धन्यवाद. आपण ज्या प्रकारे आजच्या महत्त्वाच्या आमच्याशी बोललात आणि ज्या प्रकारे बाबासाहेबांचे विचार अजून रुजवण्याची गरज आहे आणि कशा प्रकारे काळानुरूप बदल घडवण्याची गरज आहे, त्या संदर्भात आपण केलेलं हे जे आम्हाला संबोधन आहे ते खूपच महत्त्वाचं आहे.
शिवसेनेची बांधिलकी जनतेशी आहे, सत्तेशी नाही, असं आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबईत शिवाजी पार्क इथे सुवर्णमहोत्सवी दसरा मेळाव्यात ते आज बोलत होते. आम्ही सत्तेत आहोत तर आम्हाला काम करू द्या, आमच्या अनुभवाचा फायदा करून घ्या, अशी मागणी त्यांनी केली. चांगला संस्कार आम्ही मोडणार नाही, अशा शब्दात सरकारमधून बाहेर न पडण्याचे संकेत त्यांनी दिले. महागाईच्या मुद्द्यावरून त्यांनी सरकारवर टीका केली. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर का राहणार नाहीत, असा सवाल त्यांनी यावेळी केला. राम मंदिर अद्याप बनत नसून निव्वळ पोकळ घोषणा होत आहेत, याबाबत त्यांनी टीका केली. पाकिस्तान भारताशी कसा वागत आहे याकडे कोणाचंच लक्ष नाही, असंही ते म्हणाले. शिवसेनेनं पुस्तकातील अक्षरांना शाईनं प्रत्युत्तर दिलं, बीसीसीआयमध्ये लोकशाही मार्गानं आंदोलन केलं, असं त्यांनी स्पष्ट केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न किताब मिळायलाच पाहिजे, त्यासाठी गावागावात मोहीम सुरू करण्याचे निर्देश ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिले. औरंगाबादचं नाव संभाजीनगर झालंच पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. याकूब मेमनच्या फाशीवरून गदारोळ झाला याबाबत त्यांनी नापसंती व्यक्त केली. गुन्हेगाराला जाती धर्माचं लेबल लावू नये, असंही ते म्हणाले. शरद पवार यांनी आम्हाला स्वाभिमान शिकवू नये, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. विजयादशमीच्या मुहूर्तावर देशभर ठिकठिकाणी आज संध्याकाळी रावण दहन झालं. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून रावण दहनाला महत्त्व आहे. नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर होत असलेल्या रावण दहनाच्या कार्यक्रमाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी आणि भाजपाचे अध्यक्ष अमित शहा उपस्थित होते. देशात विश्वासाचं आणि आशेचं वातावरण असल्याचं सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. विजयादशमीनिमित्त प्रथेप्रमाणे नागपूर इथे आज सकाळी झालेल्या सोहळ्यात भागवत यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना मार्गदर्शन केलं. देशात तणावाच्या काही घटना घडतात, पण त्या भारतीय संस्कृतीला, हिंदू संस्कृतीला धक्का पोचवू शकत नाहीत. देश नेहमी एकत्र राहिलाय आणि पुढेही तो एकत्र राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भागवत यांनी केंद्र सरकारचं कौतुकही केलं. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून यावेळी व्यक्त करण्यात आली. सध्या देशाच्या दरडोई उत्पन्नात कृषीचा वाटा केवळ 14% आहे, तो वाढवण्यासाठी कृषी उत्पादन वाढवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन समारंभाच्या प्रमुख अतिथीपदावरून बोलताना नीती आयोगाचे सदस्य डॉ. विजयकुमार सारस्वत यांनी केलं. शिक्षण, आरोग्य आणि कृषी या क्षेत्रांमध्ये आमूलाग्र बदल घडवला तर देशाला प्रगतीपथावर नेता येईल, असंही ते म्हणाले. सकाळी नागपूर इथल्या मुख्यालयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पथसंचलनही झालं. विजयादशमीच्या निमित्तानं शस्त्रपूजन करणं तसंच ध्वजारोहण करून ध्वजवंदन करणं ही परंपराही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सन्मानानं पाळली जाते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. विजयादशमीनिमित्त आज पुण्यातही राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं दरवर्षीप्रमाणे पथसंचलन आयोजित केलं होतं. अहमदनगर जिल्ह्यातही ठिकठिकाणी संघ शाखांमध्ये शस्त्रपूजन, पथसंचलन आणि प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. नागरिकांनी शहर विकासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्याकडे आव्हान म्हणून न पाहता संधी म्हणून पाहिलं पाहिजे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा कोनशिला समारंभ आज पंतप्रधानांच्या हस्ते झाला. विजयवाडा आणि गुंटूर यांच्या दरम्यान कृष्णा नदीच्या काठावरचं अमरावती इथे आंध्र प्रदेशची नवी राजधानी उभारण्यासाठी जपान आणि सिंगापूर सहकार्य करत आहेत. यासाठी सुमारे 33,000 एकर जमिनीचं संपादन करण्यात आलंय. तिरुपती इथल्या विमानतळावर गरुडा टर्मिनलचं उद्घाटनही पंतप्रधानांनी आज केलं. तसंच तिरुपती इथे मोबाईल उत्पादन केंद्राचं उद्घाटनही आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं. आज दसरा आहे. दसऱ्याच्या निमित्तानं भोसला मिलिटरी स्कूलमध्ये नाशिकचे जिल्हाधिकारी जितेंद्रसिंग कुशवाहा यांच्या हस्ते अश्व आणि शस्त्रांचं पूजन करण्यात आलं. 1935 साली डॉ. मुंजे यांनी स्वतंत्र भारतात सैन्यात अधिकाऱ्यांची गरज निर्माण होईल हा दृष्टिकोन ठेवून या सैनिक स्कूलची स्थापना केली होती. देशाच्या संरक्षणासाठी शस्त्रसज्जता आणि त्यांचा योग्य वापर हे मनावर बिंबवणारी भोसला मिलिटरी स्कूल ही भारतातली अग्रणी शाळा आहे. सातारा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांनीही आज सहकुटुंब प्रतापगडावर देवीचं दर्शन घेतलं. दसऱ्यानिमित्त MIT Pune, Vishwashanti केंद्र आळंदी आणि विश्वशांती संघ यांनी प्रथमच दसरा मेळाव्याचं आयोजन आज पुण्यात केलं होतं. ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण विजय भटकर यांनी या मेळाव्यात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. विचारांचं दान महत्वाचं असून स्वतःमध्ये बदल घडवला तरच जगात बदल घडवता येतो, असं भटकर यांनी यावेळी सांगितलं.
हिंगोली इथे रामलीला मैदानावर 1855 साली उत्तर प्रदेशातल्या नागा साधू संत मानदास बाबांनी लोकसहभागातून सार्वजनिक दसरा महोत्सव सुरू केला होता. रामलीला आणि रावण दहन हे इथलं मुख्य आकर्षण असतं. या महोत्सवादरम्यान कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनही भरवण्यात आलं असून जलयुक्त शिवार अभियान, सेंद्रिय शेती या दालनांना नागरिक मोठ्या संख्येनं भेट देत आहेत. पोलीस विभागातर्फे इथे शस्त्र प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. कोल्हापुरातही शाही दसरा साजरा करण्यात आला. अंबाबाई आणि भवानी देवीची पालखी, छत्रपती घराण्याचा रयतेसोबत सोनं लुटण्याचा कार्यक्रम तसंच सीमोल्लंघनाचा सोहळा यावेळी संपन्न झाला. शाही दसऱ्याचा सोहळा अनुभवण्याबरोबरच दसरा चौकात भरलेल्या यात्रेचाही नागरिकांनी आज आनंद लुटला. अकोला शहरात 51 फूट उंचीच्या रावणाच्या प्रतिमेच्या दहनाचा कार्यक्रम पार पडला. जळगाव शहरातही मूकबधीर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या 51 फूट उंचीच्या रावणाच्या प्रतिमेचं दहन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते संपन्न झालं. राज्यातल्या ऊस तोडणी कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्व ताकद पणाला लावण्याचं आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे. दसऱ्यानिमित्त अहमदनगर जिल्ह्यात भगवानगड इथे सालाबादप्रमाणे यंदाही मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. या प्रकरणी कामगारांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही असंही त्या म्हणाल्या. या मेळाव्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी, सदाभाऊ खोत, राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर, खासदार प्रीतम खाडे उपस्थित होते. तमाम कोळी आणि आगरी बांधवांचं दैवत असलेल्या कार्ला गडावरच्या एकविरा देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. पहिल्या माळेपासूनच राज्यातल्या विविध भागातून भाविकांनी देवीचं इथे येऊन दर्शन घेतलं. महानवमीच्या दिवशी काल विविध धार्मिक कार्यक्रम आणि होम हवन झालं. ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांच्या हस्ते आज पहाटे 4 वाजता देवीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंत्रघोषात होम हवन झालं. भाविकांनी यावेळी होमात नारळ आणि समिधा अर्पण केल्या. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सोलापूर पुणे वातानुकूलित शिवनेरी बस सेवेची सुरुवात परिवहन राज्यमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आज सोलापुरात करण्यात आली. सोलापूर हा तेलंगणा आणि कर्नाटक सीमेवरचा जिल्हा आहे. सोलापूर, कर्नाटक आणि तेलंगणा इथल्या नागरिकांची या बस सेवेची गेल्या अनेक दिवसापासून मागणी होती. सोलापूर इथून रोज सकाळी 6 वाजता, दुपारी 1 वाजता आणि 4 वाजता ही बस धावणार आहे. तर पुण्यात म्हणजेच स्वारगेटहून सकाळी 8, 11 आणि संध्याकाळी 6 वाजता निघणार आहे. पुणे ते सोलापूर या संपूर्ण मार्गात टेंभुर्णी, इंदापूर, हडपसर इतकेच थांबे राहणार आहेत.
सिंधुदुर्ग किनारपट्टीवर घुसखोरी करणाऱ्या परराज्यातल्या पर्सिन आणि हायस्पीड मच्छीमारी ट्रॉलर्स समुद्रातच रोखून धरण्याचा इशारा मालवणमधल्या ट्रॉलर्सधारक मच्छीमारांनी दिला आहे. मासेमारीचा हंगाम सुरू झाल्यावर परराज्यातल्या मोठ्या बोटी विनापरवाना सिंधुदुर्गातल्या किनाऱ्यावर येऊन मासेमारी करतात. त्यामुळे सिंधुदुर्गमधल्या मच्छीमारांनी आंदोलन छेडण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. म्हणूनच कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मालवणमध्ये विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून समुद्रातही पोलिसांची गस्त वाढवण्यात आली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या वाढत्या उपयोगामुळे अध्ययन आणि अध्यापन पद्धतीत आमूलाग्र बदल होत आहेत. अशावेळी 100 वर्षाहून अधिक अशी परंपरा असलेल्या गोंडवाना विद्यापीठासमोर अनेक आव्हानं आहेत. मात्र डॉक्टर कल्याणकरांसारखा शिस्तबद्ध आणि शैक्षणिक क्षेत्रात भरीव योगदान असणारा समर्थ कुलगुरू विद्यापीठाला लाभलाय, असे गौरवोद्गार नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी काढलेत. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक लक्ष्मीकांत तांबोळी आणि माजी मंत्री DP Sawant यांच्या हस्ते डॉक्टर NV Kalyankar यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मानपत्र स्मृतिचिन्ह देऊन कल्याणपूरकर यांना यावेळी गौरवण्यात आलं. क्रिकेट. चेन्नई इथे सुरू असलेल्या भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात विजयादशमीचा मुहूर्त साधत भारतानं विजयाचं तोरण आज बांधलं. भारतानं अवघ्या 35 धावांनी हा सामना जिंकला. भारतानं समोर ठेवलेल्या 300 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा फलंदाज डी व्हिलियर्स यानं 160 चेंडूंमध्ये 112 धावा फटकावल्या. त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणीही विशेष चमक आज दाखवू शकले नाहीत. आज नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे या जोडीनं भारताचा डाव सावरला. अजिंक्य रहाणे 45 धावांवर बाद झाल्यानंतर सुरेश रैनाच्या साथीनं कोहलीनं आपल्या शतकी खेळीच्या जोरावर संघाला 250 धावांचा टप्पा पार करून दिला. अर्धशतक पूर्ण करून रैनानंही 53 धावांवर तर कोहली 138 धावांवर बाद झाला. शेवटच्या 24 चेंडूत फक्त 13 धावा करत 4 गडी भारतानं गमावले. विराट कोहली आजचा सामनावीर ठरला. या विजयामुळे मालिकेत 2-2 अशी बरोबरी झाली आहे. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36 आणि किमान 24, नागपूर 35 आणि 23, पुणे 34 आणि 19, औरंगाबाद 34 आणि 22, नाशिक 35 आणि 19, कोल्हापूर 34 आणि 21, रत्नागिरी 36 आणि 23, सोलापूर 37 आणि 22 आणि अमरावती कमाल 35 आणि किमान 22.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा दीक्षाभूमीवर संपन्न. दीक्षाभूमी इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. शिवसेनेची बांधिलकी जनतेशी आहे, सत्तेशी नाही, दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी केलं स्पष्ट. समाज, सरकार आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज सरसंघचालकांकडून व्यक्त. आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीचा पंतप्रधानांच्या हस्ते कोनशिला समारंभ. आणि चौथ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेला नमवून भारतानं बांधलं विजयाचं तोरण.